lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, जेव्हा मानिनीला विचारतो नंदिनीने काही मेसेज ठेवला आहे का, कारण माझा फोन रिसीव्ह करत नाही आणि रिप्लाय देत नाही. मानिनी म्हणते हो, तिने मला सांगून गेलेले आहे आज, त्यामुळे कोणाला एकाला सांगितलं तर ठीक आहे ना घरातल्या. आता हे बोलत असतानाच काव्या दरवाजात उभी असते. हे पाहून मानिनीला खूप आनंद होतो की काव्या पुन्हा एकदा घरी आलेली आहे. जीवा आणि पार्थ तिच्याकडे पाहतच राहतात. पार्थ हा खूप नाराज झालेला असतो आणि तो तिच्याकडे पाहत राहतो. तर जीवाच्या मनामध्ये असे विचार येतात की मी जे काव्यासाठी लेटर लिहिलं होतं ते पत्र वाचून काव्याने हा निर्णय घेतला, असा गोड गैरसमज त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला असतो. आता मानिनी म्हणते काव्या घरी आली हे पाहून तिला खूप आनंद होतो. काव्या आल्याबरोबर मानिनीची माफी मागते की मी तुम्हाला न सांगता घरी गेले होते आणि त्याबद्दल खरंच माफ करा. मानिनी म्हणते अगं it's okay, मी काही रागवणार नाही आहे. त्यानंतर पार्थ हा अतिशय निराश झालेला आपल्याला पाहायला भेटतो. मानिनी म्हणते बसून घे, जेवून घ्या. त्याबरोबर काव्या त्याच्यासमोर येते आणि बसते. पार्थ हा कंटिन्युअसली तिच्याकडे पाहत असतो आणि तीसुद्धा त्याच्याकडे पाहत असते आणि दोघंही एकमेकांना बोलत नसतात. त्यावरती जीवासुद्धा पाहत असतो.